हॅलो फ्रेंड्स, हाय. आजची रेसिपी आहे गव्हाच्या पिठाचा नाश्ता. चला बघूया कशी बनवायची ती. हे बघा, मिक्स करत आहे. साठी थोडं मीठ घातलेलं आहे. अर्धा चम्मच ओवा टाकत आहे. हे बारीक करून घेतलेली साखर आहे. मी आपल्याला जेवढं गोड पाहिजे तेवढं मी 3 चम्मच साखर घातलेली आहे, बारीक करून घेतलेली. तर यामध्ये दही घालते आहे. दह्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. छान गोड आंबट छान नाश्ता बनते. यामध्ये थोडं पाणी घालते आहे. याला थोडं पातळ, जास्त पातळही नको, भज्यासारखं भिजवायचं. जायफळ आणि विलायची पावडर 1 चम्मच घातलेला आहे. त्याला असं एकदम फेटून घ्यायचं. यामध्ये 1 चम्मच बेकिंग सोडा घालत आहे. बेकिंग सोडा पावडर आहे. बॅटर तयार झालेला आहे. आता 2 मिनिटं याला कव्हर करून घेऊया. यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं. हे बघा, बॅटर तयार आहे. तेल पण गरम झालेलं आहे. थोडा फूड कलर घेतलेला आहे मी, हे घातलेला आहे, त्याने छान कलर येतो. असं घोलून घ्यायचं. याला चांगल्यानं घोलावं लागते. याला मस्त कलर आलेला आहे, ऑरेंज ऑरेंज. या पद्धतीने असं घालायचे. यावर तेल करायचं, वरती तेल म्हणजे चिपकावं नाही म्हणून.
पलटवून घ्यायचं. या पद्धतीने पलटवायचं. पहिले वरती तेल वरती घालायचं. मस्त झालेले आहे. कलर छान आलेला आहे. झटपट नाश्ता घेत आहे. बनवून घेऊया. याच पद्धतीने आपण पूर्ण बनवून घ्यायचे. डिश रेडी आहे, तयार झालेली आहे. दह्यापासूनची रेसिपी मस्त टेस्टी झालेली आहे. बघा किती छान मस्त झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.